सोनी घालायला लागल्या खाली त्याच्या.
मी झोपणार होते का आता मग? उठलेच होते.
कुठं निघाला? कशाला? ती ती लेटर आल्यावर झालं. ती तेवढंच बघते ती.
ते लेटर तिकडे उतारा पाहिजे. शाळा बंद आहे का काय, सुट्टी आहे, क्लार्क येतो का काय? हम्म?
ते ऑनलाईन पाठवता येतं का त्यांना फोटो ते का आपण
आपणच अर्ज द्यावा लागतो त्याला, असं देत नाही ते.
हा.
मी सांगतो कोणाला तरी काढा.
हा.
कोणाला तरी काढाय सांगतो.
तुझं बी काढायचं आहे चालेल निर्गम उतारा आणि त्याला तुझा शितला शाळा सोडला दाखला पाठवून द्या. कोणाला काढा सांगणार असला तर तुझा बी तिचा बी दहावीचा.
माझा आहे की दहावी शाळा सोडलेलं.
ते त्यांना पाठवू ना प्रूफला.
पाठवतो.
म्हणजे त्या आधारे तुम्हाला ते निर्गम उतारा काढून देते ते. अर्ज द्यायचा असतो. दोन्ही पाऊस होते का?
चहा केलायस का मला?
ये गरम करून. दुसरं काय करणार नाही. उसळीला काय नाही चवळी.
गॅस का बंद होतंय? बंद केलं.
बंद होतं गॅस, ती बिघडले तर शेगडी. नाहीतर मग त्याला बघावं लागतं, दाखवावं लागतं, नीट होते का दुरुस्त करायला. कमी केलं का बंद पडतं. फरफर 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 आवाज येतो त्याचा. चालते तर हे केलेलं नाही फक्त त्याचं एकदा निप्पल गेलेलं ते बी घरीच पप्पाने आणून बसवलं.
अजून किती दिवस पाऊस सांगितले?
30 तारखेपर्यंत पाऊस सांगितले. आज किती तारीख आहे? 25. पावसाळ्याच्या जगात करायला पाऊस रोज पडायला पाऊस.
आज नाही येत.
वातावरण दिसायला कसं.
मगाशी बारीक येत होता की काय फरशी पाणी गरम करायचं आता. कुकर उतरा आणि पाणी गरम करून घ्या. ग बसा रे, भांडणं करू नका. सांगितलं कसं कळत नाही.
जा लवकर.
तू कर आधी.
आंघोळ काय केली नाही दोघींनी? ए,
ग बस रे.
लुटून काढलं का?
काढलंय.
कुठं काढलंय?
मगाशीच काढले.
हे काय तशीच आहे घाण.
असू दे.
आणि तिकडचं
तिकडलं पण मम्मीनं काढलं असेल सकाळी.
हिरक
जा.
हिरक.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी सगळी कामं सकाळची आटपले ते आता मी जाणार आहे शेतात, कारण शेतात का पाऊस चालूच आहे सारखा. बघूया आज जरा थोडंसं वाटतंय उघडल्यासारखं, काय होईल तेवढं होईल, काम करायचं आहे शेतात. सगळी कामं आटपली ती, स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे. आणि आज पोरींचं पण चालू आहे सकाळपासून राडा सारखं चालूच आहे. एकमेकाला खवळते ती, शाळेला सुट्ट्या लागल्या त्यापासून पोरांचा दंगाच आहे. घरी आल्यापासून संकेत सारखं पोरींना खवळतोय. चला आता मी निघाले, 10:30 वाजले ते. आणि कपडे ते सगळ्या घरामध्ये कपडेच कपडे ते, कारण त्यांनी कपडे काय वाळणं झाले ते, त्याच्यामुळं असे घरामध्ये ओळणी बांधले त्या बघा, 2 ओळणी बांधले ते आणि असे कपडे टाकले ती. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर परत भेटू.
आणि आमचं हे काम चालू आहे. गेले 2 दिवस झाला आम्ही हे ढीग घालतोय दगडाचा. असं उघडल म्हटलं 1-2 दिवसात एवढं होईल पुरं, पण पाऊस काय उघडना झालाय, पाऊसच चालू झालाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर बसलोय छत्री खाली आणि पाऊस चालू झालाय. 3 वाजले ते आता, सकाळपासून 3 वेळा पाऊस चालू झालाय आणि 3 वेळा उघडला. तर आता अजून आलाय पाऊस, तेवढंच येतंय, 4 थेंबाने वल्ल करतंय. आज काही कामच करू दे नाही पाऊस. हे बघा असं चालू आहे आजचं वातावरण. आणि बसलोय आम्ही छत्री खाली, पाणी पडतंय अंगावर.